बौद्ध लेणी परिसरातील गट न. सर्वे नंबर 40 येथे सध्या मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर डोंगर पोखरणे आणि मुरूम तस्करी सुरू आहे. महसूल विभागाकडून जाणून बुजून याकडे दुर्लक्ष केले जात आहे आणि या गैरप्रकारांना अभय दिले जात आहे. दोन पोकलेन मशीन बिनधास्तपणे उत्खनन करत आहेत, जणू कायद्याचा कोणताही धाकच उरलेला नाही. हा केवळ निसर्गविनाश नाही, तर आपल्या ऐतिहासिक वारशावरही घाला आहे. बौद्ध लेणी हा आपल्या संस्कृतीचा अमूल्य ठेवा आहे आणि त्याच्या परिसरात असे अवैध कृत्य सुरू असणे म्हणजे आपल्या संस्कृतीचा अपमानच आहे. आम्ही मागणी करतो की या बेकायदेशीर उत्खननावर त्वरित बंदी आणावी आणि संबंधित भूमाफियांवर कठोर कारवाई करावी. महसूल विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन दोषींवर तातडीने कारवाई करावी, अन्यथा या अन्यायाविरोधात मोठे जनआंदोलन उभे राहील. लोकशाहीत अन्यायाविरोधात आवाज उठवणे आपले कर्तव्य आहे. प्रशासनाने जर वेळेत दखल घेतली नाही, तर जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. ही लढाई पर्यावरण व वारसा यांचे रक्षण करण्याची आहे आणि आम्ही हा लढा शेवटपर्यंत लढू.